श्री संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज दिनानिमित्त धुळ्यात पालखी सोहळा संपन्न. श्री संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज बीज समितीतर्फे गौरवदिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील गुरु शिष्य स्मारकाजवळील पुतळ्याला समाज बांधवांतर्फे माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच सायंकाळी जुने धुळे सुभाष नगरातील श्री दुर्गादेवी मंदिराजवळून टाळ मृदुंगाच्या गजरात संत तुकाराम महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखीचं पूजन झालं. पालखीचं ठिकठिकाणी महिलांकडून पूजन करण्यात आलं. सडा रांगोळ्यांनी परिसर सजवण्यात आला होता. ही मिरवणूक परिसरातील चिंचगल्ली, मशीद, सुभाष चौक, गांधी पुतळा चौक, कराचीवाला खुंट, जुनी महानगरपालिकेमार्गे गुरु शिष्य स्मारकाजवळ पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली. गेल्या 25 वर्षांपासून हा सोहळा साजरा केला जात आहे. हबप सोपान महाराज पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, डॉक्टर राहुल सुभाष भामरे, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, सुलभा कुवर, नयना पाटील, वसुमती पाटील, सीमा वाघ, मनीषा पवार, आरती पवार, रंजना पाटील, उबाठा शिवसेनेचे हिलाल माळी, राष्ट्रवादीचे रणजितराजे भोसले, ज्येष्ठ भाजपा नेते हिरामन गवळी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, काँग्रेसचे युवराज करंकाळ, निलेश काटे, नाना कदम, अर्जुन पाटील, सुधीर मोरे, अरुण पवार, विलास पाटील, आबा कदम, भरत पाटील, MS Patil, Dnyaneshwar Gajmal Patil, Manohar Patil, Bhalchandra More, Sudhir More, Sharad Birari, advocate Nitin Patil, Virendra More, Bhika Patil, Ravindra Patil, Vilas Patil, Anil Jagtap, Ajay Patil आदी उपस्थित होते.
वर्षापासून साला बाजारमध्ये तुकाराम बीज काढतो व चांगल्या प्रकारे शोभायात्रा काढतो. सकाळी निर्वाणीचा अभंग असतो. सकाळी 12 वाजता निर्वाणीचा अभंगाचा कार्यक्रम होतो व संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक दरवर्षी काढतो. सर्व समाज बांधव, बहुजन समाज सर्व या कार्यक्रमास उपस्थित असतो. सर्व बहुजन समाजाचं याच्यात योगदान असतं. समाजाची सर्व मंडळी येते आणि कार्यक्रम एक उत्साहात पार पडतो.
कुठून कशी आहे?
इथून गली नंबर 12 दुर्गामाता मंदिरापासून तर सर्व गांधी पुतळ्यावरनं आग्रा रोड गुरु शिष्य स्मारकजवळ समाप्त होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.